गुरु जय गुरु बसवण्णा, जयतु जगद्गुरु बसवण्णा.
एकूणच शरण संकुलामध्ये सगळ्यात जास्त वचनं सिद्धरामेश्वरांची आहेत. सिद्धरामेश्वरांची साधारणतः एकोणीसशे ब्याण्णव वचनं आज उपलब्ध आहेत. मग याचा अर्थ काय? याचा अर्थच असा आहे की शरण संकुलामध्ये सगळ्यात लोकभावना जास्त असलेली, सगळ्यात संप्रदाय म्हणजे भक्ती संप्रदाय, भक्तांची संख्या जास्त असलेली शरण म्हणून सिद्धरामेश्वरांची ओळख आहे. कल्याण क्रांतीनंतर सिद्धरामेश्वरांनी वचनांच्या रक्षणासाठी खूप मोठं योगदान दिलं, हे आपल्याला इतिहास म्हणून माहीत आहे. या सुमारे दोन हजार वचनामध्ये किमान तीनशेपेक्षा जास्त वचनात सिद्धरामेश्वरांनी बसवण्णांची थोरवी आपल्या वचनातून सांगितलेली आहे. बसवण्णा काय आपण सुरुवातीला पाहिलं, सिद्धरामेश्वरांचं बसवण्णांप्रती असलेली निष्ठा, भक्ती हे एकतर्फी होतं का? निश्चितच नाही आहे. बसवण्णांचीही सिद्धरामेश्वरांप्रती तितकीच श्रद्धा, तितकीच भक्ती किंवा आदर म्हणूया आपण होतं असं आपल्याला दिसून येतं. सिद्धरामेश्वरांची थोरवी सांगणारी महात्मा बसवण्णांची तीन वचनं आपल्याकडं उपलब्ध आहेत. त्यापैकी एका वचनामध्ये महात्मा बसवण्णा सांगतात, सिद्धरामेश्वर किती थोर आहेत, किती महान आहेत किंवा किती मोठे साधक आहेत हे सांगत असताना बसवण्णा सांगतात, कामन देवरू कामन क्वंदनू अन्नुवरू. याचा मराठीमध्ये सोपा अर्थ असा की देव जो ईश्वर आहे, महादेव आहे, शिव आहे, तो कामाला मारलं, देवानी कामाला जाळून टाकलं, अशी कथा आपल्याकडे माहीत आहे. आपल्याकडे ते श्लोकही आहे, कामदहन करुणाकर लिंगम तत्प्रणमामि सदाशिवलिंगम, म्हणून आपण शिवाची महती सांगतो. मग हा या देवानं कामाला मारलं म्हणतात, बसवण्णांनी हा दावा खोटा ठरवलाय. बसवण्णा हे नाकारतात, देवानी कामाला मारलं म्हणतात, देवानी कामाला मारलं नाही पहा. का? का तर देवाला दोन पत्नी होत्या. का देवाला दोन पत्नी होत्या, देवाला दोन मुलं होती, असा माणूस कामाला मारू शकत नाही. मग कामवैरी तिघं आहेत या जगात, कामवैरीगळू मूवरू. मग तीन नावं सांगत असताना बसवण्णा सांगतात, शुकमुनी, दैत्यगुरु शुक्राचार्य यांचा मुलगा शुक, जो त्याच्या ब्रह्मचर्यासाठी, त्याच्या विरक्तीसाठी प्रसिद्ध आहे. नंबर दोन हनुमंता, मारुती, बजरंगबली. बजरंगबली हे त्रिकालाबाधित ब्रह्मचारी, कामवैरी म्हणून प्रसिद्ध आहेत. या दोघांच्या पंक्तीमध्ये, या दोघा पुराण पुरुषांच्या पंक्तीमध्ये महात्मा बसवण्णा सिद्धरामेश्वरांना ठेवतात. बसवण्णा सांगतात, सिद्ध सोन्नलगीय सिद्धराम म्हणून, सोन्नलगीचा सोन्नलगीचा सिद्धरामेश्वर हे कामाचे वैरी आहात पहा.
सोनालगीचे सिद्धरामेश्वर हे कामवैरी आहेत, म्हणून ईश्वरापेक्षाही काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर या षड्रूपीवर विजय मिळविलेले योगीकुल चक्रवर्ती शिवयोगी साधक म्हणून सिद्धरामेश्वरांची ओळख होती.
Kudala Sangama Deva, Kudala Sangama Deva.
Kudal Sangam Deva, Kudal Sangam Deva.